साई येतं. साई आल्यानंतर त्याला घुसरण केलं पाहिजे. घुसरण केल्यानंतर मंतुनी नवनीत.
म्हणतोनी नवनीता तैसे घे आनंदा, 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 म्हणतोनी नवनीता तैसे घे आनंदा. वाया व्यर्थ कथा सांडी, वाया व्यर्थ कथा सांडी, हे वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, वाया व्यर्थ कथा
माऊलीचं प्रमाण आहे, हरिपाठातला, बरोबर आहे का? ज्यांना हरिपाठ येते हरिपाठातला प्रमाण आहे आणि हे त्याचा उत्तर आहे. मंथन केल्यानंतर लोणी निघतो, लोणी निघाल्यानंतर तूप होतो, ते देवतया जवळी असे. ठोबार कुमार.
आपुलिया हिता.
तिसरा चरण अल्पशा बुद्धीप्रमाणे मी सोडवलेला आहे. अभंग सुटलं मला शाश्वत नाही, कसं काय सांगता येईल त्या बुद्धीप्रमाणे सांगितलेलं आहे. शेवटचं चरण राहिलेलं आहे. शेवटचं चरण कारण का अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण आहे का? का तुकाराम महाराज? तुकाराम आहे ज्ञानेश्वरी पारायण?
ज्ञानेश्वरी पारायण.
हा, मग ज्ञानेश्वरी पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, गाथा भजन, हरिपाठ, हरिपाठ झालं की कीर्तन, कीर्तन झालं की जागर, जागर झालं की काकडा. आठ दिवस सांभाळावं लागते महाराज. माझं काही नाही, हे महाराज इळात पाच कीर्तन करते, हो दोन घंटे झोपते आणि इथून गावापत पळते, दुखच ना. काय त्यानं दिलंय मला माहित, काय माईचं दूध आहे मला माहित नाही, आई आई कव्वा मेली मला माहित नाही. आम्ही सहा भाऊ हाव, दोन बहिणी हाव. आई मेली, उचलून नेलं या परदेशी लेकराच्या आईला लहानपणी, तंटामुक्ती अध्यक्ष. आईचं दूध माहित नाही, आईला उचलून नेलं, अग्निकाष्ट झालं. त्या दुःखाचं लेकराला पहिलंच सांगतात, म्हण आहे काका, परदेशाला बारा बुद्ध्या, पण क्षमा मागतो देवानं मला बारा बुद्धी दिलं नाही. आज नरशीमध्ये आज एवढ्या बहुसंख्य काय गायक आहेत, काय टाळकरी आहेत, काय बालाजी महाराज गातात. मला गायकांना म्हणून सांगले होते, पखवाजवाले आणून सांगितले होते. मी गेल्या वर्षी तर कीर्तन केलेलं आहे, इथं शंभर टक्के टाळकरी चांगली आहेत. कालच केलंय मग विठ्ठल रुक्माच्या मंदिरात, दोन वेळेस केलंय राम मंदिरामध्ये, आणि दहा वर्षापासूनचा सवास आहे. संत समागम एखादी परी जावे त्याचे द्वारी, स्वानयाते तेथे रामनाम होईल सर्व, होईल भोजन उत्तिष्ठाचे. हे भोजन आहे. तुम्ही आम्ही आम्ही तर जे आलो, तुम्ही दर्शन म्हणजे माझं भोजन आहे. या परदेशी लेकराला आज इथं साथ दिलेला आहे, पण मला या परदेशी लेकरानं चांगलं वागल्यामुळे तालुका आम्ही दोघं दहा दहा वर्षे राहिलो. हे नायगाव आणि मी मुखेड, पण तुमच्या कृपेने मी आज दीड वर्ष झालं नांदेड जिल्हा अध्यक्ष, ग्रामपंचायतला मेंबर म्हणल्यावर टँकरभर दारू वाटलं तर लोक मतदान करत नाहीत. पण ह्या परदेशी लेकरानं फक्त तुमचे पाया पडलो, हात जोडलो आणि मी कुठून पैसे आणू नाही. हात तुम्ही जर दिला असाल, मला घर नाही, मला शेत नाही, माझी प्रॉपर्टी नाही, फक्त प्रॉपर्टी हेच आहे. म्हणून त्या परदेशाचं देवानं सोनं केलं. म्हणून हात जोडून सांगतो, असं वागल्यावर वाया जात नाही. म्हणून ज्यांचे गुडघे दुखतात अजून थोडं थोडं व्यायाम करा. तुम्हाला सांगतो, शंभर टक्के विश्वास आहे. ज्यांची बॉडी, ज्यांचं ढेरी निघते पस्तीस वर्षाच्या नंतर, थोडं जेवण कमी करा आणि सकाळी व्यायाम करा, नंतर मला भेटा. मी आयुर् मी पण आयुर्वेदिक डॉक्टर आहे त्यांच्यासारखा, मी पण आयुर्वेदिक औषध देतोय आराम. म्हणून आपल्या शरीराला जर चांगलं ठेवायचं असेल, काकाची वय ऐंशी नव्वद वर्ष आहे, बघा त्यांनी कसं बघतात, अजून बी जवान लेकरासारखं दिसतात. मग आम्ही उड्या मारायची काय मोठी गोष्ट आहे होय, मग त्याच्या अर्ध्या नाही, आम्ही उड्या मारायची काय गरज आहे. म्हणून या परदेशी लेकराला चांगली बुद्धी दिले. म्हणून शेवटच्या चरणामध्ये करून दोन मिनिटामध्ये मी
तुका मन माझा घडो त्याची सेवा, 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 तुका मन माझा घडो दैवा पार नाही, हा तरी माझा दैवा पार नाही, कुळी कन्या पुत्र होती जे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तरी माझा दैवा
दयाचा हरिक वाट देवा, वाट देवा. आ तयाचा हरिक वाट देवा, दयाचा हरिक वाट देवा, दयाचा हरिक वाट देवा, वाट देवा. आ साडेनऊला सुरू झालेला आहे. अकरा वाजले दीड तासामध्ये चार चरणाचा धावत्यात थोडं सांगणार आहे आणि जय विठ्ठल देणार आहे, कारण का वेळेचा बंधन आहे आणि उद्या अजून चालू करावे लागते. मग शेवटच्या चरणाचं सांगणार आहे. हे चार चरणाचा अभंग आहे, तुकाराम महाराजाचा आहे, गाथ्यातला आहे. कारण का माझ्यासारख्या साधकानं सोडवायचा अभंग नाही, जरी सोपा असला तरी अभंग सोडणं साधी गोष्ट नाही. प्रमाण देऊन पुरावे देऊन सांगावे लागते. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, ते सात्विक होते. तुकाराम महाराज म्हणलं तर काय साधे वाटले का तुम्हाला? तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम धन्य तुकाराम.